जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नाशिक महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेची निवडणूक जर येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणूक झाली तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची नाशिक महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे ते आज आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजेच मित्रांनो या सर्वेच्या माध्यमातून सविस्तर असं पाहणार आहोत. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या ही 122 आहे. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर जर 122 नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला 62 नगरसेवक हे नाशिक महानगरपालिकेवर निवडून येणं गरजेचं आहे, तरच मित्रांनो नाशिक महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेमध्ये गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता आली होती ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात असणाऱ्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचे यश हे नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 67 जागा मिळाल्या होत्या आणि मित्रांनो भारतीय जनता पक्षाने एक हाती सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर पटकावली होती. पण मित्रांनो, यावेळेस म्हणजेच मित्रांनो 2025च्या निवडणुकीमध्ये आता येणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि मित्रांनो कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं बघणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की भारतीय जनता पक्षाला तर 67 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो 2 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे शिवसेना पक्ष. तर मित्रांनो, शिवसेना या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. पण मित्रांनो, त्यावेळेस एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र होते. पण मित्रांनो, अलीकडच्या काळामध्ये बरंच काही बदल झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून एकनाथ शिंदे हे बाहेर पडून भारतीय जनता पक्षासोबत युती करून ते सध्या उपमुख्यमंत्री आहेत. त्यामुळे मित्रांनो, यावेळेस नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला पडणार आहे का ते आता आपण बघूया. पहिल्यांदा आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला 34 ते 35 जागा या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष हा काँग्रेस पक्ष होता. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये चांगल्या प्रकारचे यश मिळालं नाही आणि त्याचबरोबर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 5 ते 6 जागा या त्यांना नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या.
पण मित्रांनो, यावेळेस नेमकं काय होणार आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 4 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 4 नंबरचा पक्ष जो होता तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. मित्रांनो, त्यावेळेस दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होत्या. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार आणि शरद पवार हे एकत्र होते त्यावेळेस मित्रांनो, त्यावेळेससुद्धा त्यांना अपयश आलं होतं. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 5 ते 6 जागाच नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. त्यामुळे मित्रांनो, त्यांना त्यावेळेसुद्धा अपयश आले होतं. पण मित्रांनो, यावेळेस म्हणजेच मित्रांनो, यावेळेस अजित पवार हे महायुती सरकारमध्ये गेल्यामुळे त्यांना नेमकं या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि मित्रांनो, यावेळेस राष्ट्रवादी शरद पवार गटाला आणि महाविकास आघाडीला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजेच मित्रांनो, या सर्वेच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, आता येणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला आणि मित्रांनो, त्याच्याविरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आणि काँग्रेस या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि मित्रांनो, कोणत्या पक्षाला सत्ता मिळणार आहे हे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर काँग्रेस या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गेल्या वेळी जितक्या जागा मिळाल्या होत्या तितक्याच जागा यावेळी सुद्धा काँग्रेस या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, यावेळेस नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला 5 ते 6 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, आता येणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर काँग्रेस या पक्षाला इतक्याच जागा मिळणार असल्याचं आपल्याला या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, अपक्षांना नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, अपक्षांना नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 3 ते 5 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना जितक्या जागा गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या तितक्याच जागा या अपक्षांना सुद्धा या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो, राष्ट्रवादी शरद पवार गटाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र असताना सुद्धा त्यांना अपयश आलं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 5 ते 6 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, यावेळेस नेमकं काय होणार आहे ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाला 3 ते 5 जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार हे सोडून गेल्यामुळे त्यांनासुद्धा या निवडणुकीमध्ये सुद्धा फरक पडणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. कारण मित्रांनो, आज नाशिक शहरामध्ये अजित पवार यांचे सध्या 2 मंत्रीसुद्धा आहेत.
त्यामुळे मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं आता तरी चित्र आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या गटाला 5 ते 7 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश जरी मिळालं नसलं तरी गेल्या निवडणुकीमध्ये जितकं यश मिळालं होतं त्याच्यापेक्षा जास्त जागा या या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यावेळेस राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमक्या त्यांना किती जागा मिळणार आहेत ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 5 ते 7 जागा या निवडणुकीमध्ये त्यांना मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, राज ठाकरे यांना उद्धव ठाकरे एकत्र येण्याचा फायदा हा झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, मनसे या पक्षाला राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली तर त्यांना या निवडणुकीमध्ये फायदाच होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गेल्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र होते त्यावेळेस त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. पण मित्रांनो, यावेळेस एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून बाहेर पडून त्यांनी भारतीय जनता पक्षासोबत युती केली आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा त्यांना होईल का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 15 ते 20 जागेच्या आसपास जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जरी राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तरीसुद्धा त्यांना याचा काही परिणाम होणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे उद्धव ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच मित्रांनो शिवसेना UBT गटाला 10 ते 15 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, 2025मध्ये होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जरी राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तरीसुद्धा त्यांना याचा काही फायदा होणार नसल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना यावेळेस नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपयश आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या वेळेस एकनाथ शिंदे शिवसेनेमध्ये असताना त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेमध्ये 34 ते 35 जागा या नाशिक महानगरपालिकेमध्ये गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. आणि मित्रांनो, शिवसेना या पक्ष गेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष बनला होता.
पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे शिवसेना पक्षातून बाहेर पडल्यामुळे त्यांना याचा तोटा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, जरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तरीसुद्धा त्यांना याचा फायदा आता तरी होणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना होणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला इतक्याच जागा मिळणार आहेत की काही त्यांच्या जागा वाढणार आहेत, हे तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये 67 नगरसेवक हे निवडून आले होते. पण मित्रांनो, यावेळेस त्यांच्या काही नगरसेवक काही प्रमाणात वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण बघूया. म्हणजेच मित्रांनो, गेल्या वेळेस 67 नगरसेवक हे निवडून आले होते. पण मित्रांनो, यावेळेस म्हणजेच मित्रांनो, आता होणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर त्यांना याचा काही फायदा होणार आहे की तोटा होणार आहे ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 60 ते 65 जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या वेळेस जितक्या जागा मिळाल्या होत्या त्याच्यापेक्षा 2-4 जागा या कमी होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच मित्रांनो नाशिक महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाची आणि महायुती सरकारची सत्ता असेल का? आणि मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला खरंच इतक्या जागा कमी मिळतील का? आणि मित्रांनो, खरंच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला खरंच इतक्या जागा मिळतील का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच नाशिक महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाची सत्ता येईल का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, आपल्या चॅनलवर अशाच प्रकारचे कायम व्हिडिओ येत असतात, त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.